सात जानेवारी दोन हजार सव्वीसची ती मध्यरात्र. सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यातलं झरे एक शांत गाव. या गावातल्या बसस्थानकाजवळ तुकाराम नाना पडळकर यांची एक इमारत आहे, जिथे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा भाड्याने चालते. गावकऱ्यांच्या कष्टाचा पैसा, भविष्याची पुंजी आणि पिढ्यानपिढ्यांचे दागिने जिथे सुरक्षित राहतील असा विश्वास होता, तिथेच त्या रात्री असं काही घडलं ज्याने संपूर्ण जिल्हा हादरून गेला. ही घटना एका क्षणात घडलेली नाही, तिच्या मागे एक अत्यंत थंड डोक्याने केलेलं नियोजन होतं. सात जानेवारीच्या रात्री साधारण एक वाजताच्या सुमारास काही चोरटे या इमारतीच्या परिसरात पोहोचले. त्यांनी बँकेचा मुख्य दरवाजा निवडला नाही, कारण तिथे लोकांची नजर पडण्याची शक्यता होती. त्यांनी इमारतीची मागची बाजू निवडली. तिथल्या खिडकीचे लोखंडी गज गॅस कटरने अतिशय सावधपणे कापले गेले. त्यानंतर काच कापून चोरट्यांनी बँकेच्या आत प्रवेश केला. आत शिरताना कोणताही आवाज होणार नाही याची त्यांनी पूर्ण खबरदारी घेतली होती. आत शिरल्यानंतर या टोळीने सर्वात आधी बँकेच्या सुरक्षा यंत्रणेवर घाला घातला. त्यांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या वायर तोडल्या, जेणेकरून त्यांचं चित्रीकरण होऊ नये. बँकेचा सायरन वाजून कोणाला जाग येऊ नये म्हणून त्यांनी त्याची लाईन कापून टाकली आणि पुरावा नष्ट करण्यासाठी सी सी टी व्हीचा डी व्ही आरसुद्धा सोबत घेतला. या सर्व तयारीनं हे स्पष्ट होतं की हे चोरटे नवके नव्हते. यानंतर ही टोळी थेट स्ट्रॉंग रूमकडे वळली. त्यांच्याकडे गॅस कटर आणि गॅस सिलेंडर होते. गॅस कटरच्या साह्याने त्यांनी एकामागून एक करत तब्बल बावीस लॉकर फोडले. हे काम काही मिनिटात होण्यासारखं नव्हतं. या प्रक्रियेला बराच वेळ लागला असेल, पण त्या संपूर्ण वेळेत कोणालाही संशय आला नाही किंवा कोणीही तिथे पोहोचलं नाही. ही बाब विचार करायला लावणारी आहे. या चोरीतलं सर्वात महत्त्वाचं निरीक्षण असं की स्ट्रॉंग रूममध्ये असलेली रोख रक्कम, कॅश तशीच सोडून देण्यात आली. चोरट्यांचं पूर्ण लक्ष फक्त आणि फक्त लॉकर्सवर होतं. त्यांना नेमकं काय हवं आहे याची कदाचित त्यांना आधीपासून कल्पना होती. काम फत्ते केल्यानंतर चोरट्यांनी घटनास्थळी शक्य तितके पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि ते तिथून पसार झाले. दुसऱ्या दिवशी म्हणजे आठ जानेवारीच्या सकाळी जेव्हा बँकेचे कर्मचारी नेहमीप्रमाणे कामावर आले, तेव्हा ही घटना उघडकीस आली. कर्मचारी आत गेले, त्यांनी स्ट्रॉंग रूमचं दृश्य पाहिलं आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. लॉकर उघडे पडले होते, त्यांची दारं वाकलेली होती आणि संपूर्ण खोली अस्ताव्यस्त होती. सी सी टी व्हीचा डी व्ही आर गायब होता. घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीने आटपाडी पोलीस ठाण्यात संपर्क करण्यात आला. शाखाधिकारी आणि कॅशियर हनुमंत धोंडीबा गळवे यांनी या प्रकरणी अधिकृत फिर्याद दाखल केली. सुरुवातीला मिळालेल्या माहितीनुसार चोरीला गेलेल्या ऐवजाचा प्राथमिक अंदाज सुमारे नऊ लाख तीस हजार रुपये इतका वर्तवण्यात आला. मात्र हा आकडा केवळ प्राथमिक आहे. जसे जसे लॉकरधारक बँकेत येऊन आपलं काय काय गेलं याची माहिती देत आहेत, तसा हा आकडा वाढत चालला आहे. आतापर्यंत समोर आलेल्या तपासातून अशी शक्यता वर्तवली जात आहे की या चोरीत साधारण सात ते दहा किलो सोनं आणि वीस ते पंचवीस किलो चांदी लंपास झाली असावी. या लॉकरमध्ये फक्त मौल्यवान वस्तू नव्हत्या, तर त्यामध्ये सामान्य माणसाच्या भावना गुंतल्या होत्या. कोणाचं पिढ्यानपिढ्या चालत आलेलं सोनं होतं, तर कोणाचं मुलीच्या लग्नासाठी जमवलेला आधार.
या लॉकरमध्ये कुरुंदवाड येथील प्रसिद्ध बिरोबा देवस्थानचं सोनं होतं. भक्तांनी श्रद्धेने देवाला अर्पण केलेले दागिनेही चोरट्यांनी सोडले नाहीत. पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवायला सुरुवात केली आहे. आटपाडी पोलिसांसह ठसे तज्ज्ञ, श्वानदळ आणि स्थानिक गुन्हे शाखेची पथकं घटनास्थळी दाखल झाली. चोरट्यांनी हाताला हातमोजे वापरले असल्याने घटनास्थळी हाताचे ठसे सापडले नाहीत. पण त्यांनी तिथे सोडून दिलेलं गॅस कटर, सिलेंडर आणि पाईप यावरून पोलीस तपासाचा धागा पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. हे साहित्य कुठल्या दुकानातून विकत घेतलं गेलं किंवा कुठून आणलं गेलं याचा शोध घेतला जात आहे. या तपासातून एक गोष्ट प्रकर्षाने समोर येत आहे, ती म्हणजे चोरट्यांना बँकेच्या अंतर्गत रचनेची पूर्ण माहिती होती. स्ट्रॉंग रूम कुठे आहे, लॉकर कसे आहेत आणि सुरक्षा यंत्रणेच्या वायर्स कुठे आहेत हे त्यांना अचूकपणे माहीत होतं. त्यामुळे या प्रकरणात कोणाचा अंतर्गत सहकार्य होतं का या कोणावरूनही पोलीस चौकशी करत आहेत. अर्थात हा सध्याचा तपास भाग आहे आणि अंतिम सत्य पोलीस चौकशीनंतरच स्पष्ट होईल. या घटनेने काही गंभीर प्रश्न आपल्यासमोर उभे केले आहेत. आपण आपलं सोनं किंवा दागिने सुरक्षित राहावेत म्हणून बँकेच्या लॉकरवर विश्वासात ठेवतो, पण जर गॅस कटरच्या मदतीने इतक्या सहजपणे बावीस लॉकर फोडले जात असतील तर त्या विश्वासाचं काय? आज झरे गावातील बँकेसमोर अनेक लोक उभे आहेत. त्यांच्या डोळ्यात एक शांत अस्वस्थता आहे. कोणाचं लग्नाचं स्वप्न चोरीला गेले तर कोणाच्या म्हातारपणाचा आधार. बँकेच्या सुरक्षेसाठी असणारे C C T V, alarm किंवा गार्ड हे फक्त तांत्रिक गोष्टी नसून ते हे ग्राहकांच्या विश्वासाचं संरक्षण करणारे घटक असतात. ग्रामीण भागातल्या बँकांच्या सुरक्षेचा प्रश्न या निमित्ताने पुन्हा ऐरणीवर आला आहे. आता बँकांकडून माहिती संकलन सुरू आहे आणि लॉकरधारकांना भरपाई मिळणार का हा विषय कायदेशीर प्रक्रियेचा आहे. यावर अंतिम निर्णय देण्याचा अधिकार न्यायालयाचा असेल. पण सामान्य माणसासाठी हा केवळ आर्थिक धक्का नाही, तर तो विश्वासाचा भंग आहे. ही घटना आपल्याला सांगते की सुरक्षितता ही गोष्ट कधीही गृहीत धरून चालत नाही. ती वेळोवेळी तपासणं आणि त्यातील उणिवा दूर करणं ही काळाची गरज आहे. आज झरे गावात जी अस्वस्थता आहे ती फक्त एका चोरीमुळे नाही, तर सुरक्षिततेच्या त्या भिंतीला पडलेल्या तड्यामुळे आहे. तपास सुरू आहे, पोलीस आपले काम करत आहेत. आशा करूया की सत्य लवकरच बाहेर येईल. आजच्या व्हिडिओत इतकंच. पुढच्या व्हिडिओत नवीन विषयासोबत पुन्हा भेटूया. या बोलूया. धन्यवाद.